नमस्कार. आता घरात पैसे नसतात म्हणून शेवटी जानकीची आई ही हॉस्पिटलला जाते आणि आपली किडनी विकायचं असं डॉक्टरांना सांगते. आता जानकीची आई बाहेर पडली म्हणून तिच्या पाठोपाठ जानकी आणि ऋषिकेशसुद्धा आईच्या पाठोपाठ धावत येतात आणि हॉस्पिटलमध्ये येऊन बघतात तर काय, आई किडनी विकायला रेडी झाली आहे. तेव्हा लगेच जानकी म्हणते, आई काय करतेस तू हे? तू किडनी विकतेस? अगं का, कशासाठी? एवढी वाईट वेळ आली नाही आपल्यावर, आपण दुसरं काहीतरी करू, पण तुला किडनी विकायची गरज नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, हो आई असं का करताय तुम्ही, चला आत्ताच्या आत्ता घरी. आणि ऋषिकेश आणि जानकी जानकीच्या आईला घेऊन घरी येतात. तर आता ऐश्वर्या ही मायाला ब्लॅकमेल करत असते. ती सारखी सांगत असते की तुझं आणि जानकीचं नक्की काय आहे हे मला सांग, नाहीतर मी काय करेन ते बघ. तेव्हा माया म्हणते, मी योग्य वेळ आली की नक्की सांगेन काय आहे जानकीची हिस्ट्री. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मी वाट बघेन, नाहीतर मी काय करू शकते हे तुला चांगलंच माहीत आहे. माया लगेच मास्क मॅनकडे जाते आणि मास्क मॅनला म्हणते, काय रे, तुला त्या ऐश्वर्याला सगळं सांगायची काय गरज होती? तेव्हा मास्क मॅन म्हणतो, काय झालं? तेव्हा माया म्हणते, ती ऐश्वर्या आता मला ब्लॅकमेल करते. तू मूर्ख आहेस का? आणि तुझं काय चालू आहे? आपलं काय ध्येय आहे माहीत आहे ना? आणि तू काय करतो आहेस? त्या ऐश्वर्याच्या नादाला काय लागतोयस तू? तेव्हा मास्कमॅन म्हणतो, मला चांगलंच माहीत आहे, मला ना त्या ऐश्वर्याला पण धडा शिकवायचा आहे. तेव्हा माया म्हणते, तू शिकवत बस, पण आपल्याला काय हवंय ते आपल्याला पहिले मिळालंच पाहिजे. आता माया कुठे जाते हे बघण्यासाठी तिचा पाठलाग हा सारंग करत असतो आणि सारंग हा तिच्या मागे गपचूपपणे येऊन तिला सगळं बघत असतो. तर ती मास्कमॅनशी बोलत असते आणि दोघांचं बोलणं सारंग ऐकतो. माया मास्कमॅनला सांगत असते, मला त्या जानकीला उद्ध्वस्त करायचं आहे, तिला तिची लायकी दाखवून द्यायची आहे, स्वतःला खूप शाणी समजते ती. हे सगळं बोलणं सारंग ऐकतो आणि सारंग म्हणतो, माया माया वहिनीला त्रास द्यायला इथे आली आहे आणि तिने मास्कमॅनशी हात मिळवणी केली आहे. आत्ताच्या आत्ता जाऊन दादा आणि वहिनीला सांगितलं पाहिजे. आता सारंगला मायाचा खूप राग येतो. सारंग तसाच घरी येतो आणि थोड्या वेळाने माया घरी येते. माया आल्या आल्या सारंग मायाचं सटासट थोबाड फोडतो आणि म्हणतो, कुठे गेली होतीस? माया घाबरते आणि म्हणते, इथेच बाजारात गेली होती, माझी एक मैत्रीण राहते ना तिला भेटायला. तेव्हा सारंग म्हणतो, किती खोटं बोलशील गं, तू मास्क मॅनला भेटायला गेली होतीस. तेव्हा माया म्हणते, नाही नाही, मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेलेली. सारंग म्हणतो, खोटं बोलू नकोस, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे, तू मास्क मॅनला भेटायला गेलेलीस आणि तुला वहिनीचा बदला घ्यायचा आहे. तू कशासाठी इथे आली आहेस खरं खरं सांग, आणि कोण आहेस तू? का तुला माझ्या वहिनीला त्रास द्यायचा आहे आणि का तुला वहिनीचा बदला घ्यायचा आहे? काय केलं आहे माझ्या वहिनीने तुझं? काय असं बिघडवलं आहे? बोल, नाहीतर मी पोलिसांना फोन करेन. आता माया चांगलीच घाबरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.